वारी आणि वारकरी हा अत्यंतिक जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यामुळे वारकऱ्यांना सर्व प्रकारच्या उत्तमोत्तम सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतो. वारकऱ्यांसाठी काम करताना ज्ञानेश्वर माऊलींच्या पसायदानमधील जो जे वांछिल तो ते लाहो हा संकल्प असल्याची भावना मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केली आहे. चंद्रकांत पाटील यांच्या पुढाकारातून कोथरूडमध्ये संतपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. अतिशय भक्तिमय वातावरणात हा सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात चंद्रकांत पाटील यांनी सपत्नीक वारीतील प्रमुखांचे पाद्यपूजन करून आशीर्वाद घेतले. तसेच वारीसाठी आवश्यक टाळ, मृदुंग, तंबू आदी पारमार्थिक साहित्याचे वाटप केले. यावेळी चंद्रकांत पाटील म्हणाले की वारी आणि वारकरी हा माझ्यासाठी अत्यंतिक जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यामुळे ज्ञानेश्वर माऊलींच्या पसायदानमधील जो जे वांछिल तो ते लाहो याच भावनेतून वारकरी बांधवांसाठी काम करतो अशी भावना व्यक्त केली. ते पुढे म्हणाले की वारकरी बांधवांना वारी दरम्यान उत्तमोत्तम सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील असतो. त्यासोबतच ज्या वारकरी बांधवांना आपला उत्तर काळ भगवंताच्या चरणी हरिनामात व्यतीत करण्याची इच्छा आहे अशा वारकरी बांधवांसाठी लोकसहभागातून श्री क्षेत्र देहू येथे वारकरी भवन उभारण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाचे संयोजक गिरीश खत्री म्हणाले, चंद्रकांत पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली वारकऱ्यांची सेवा हे कर्तव्य मानून संतपूजन व वारकरी मंडळांना विशेष वारीसाठी उपयोगी साहित्याचे वाटप होत आहे. महाराष्ट्रास वारकरी संप्रदायाचा थोर वारसा असून या कार्यक्रमाच्या निमित्ताने सेवा करण्याची संधी मिळाली हे माझे भाग्य समजतो. यावेळी हरिभक्तपरायण श्री चैतन्य महाराज देगलूरकर यांच्या कीर्तन सेवेत उपस्थित सर्वच भक्तिमय झाले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक हरिभक्तपरायण चंद्रकांत महाराज वांजळे यांनी केले.
एकूणच वारकरी संप्रदायाला जे जे लागेल ते देण्याचा माझा नेहमी प्रयत्न असतो. मंदिरं बांधण्याच्या विषयामध्ये प्रयत्न असतो. आता आळंदीमध्ये दोन एक ते आलेच सगळे वारकरी, त्यांची एक धर्मशाळा अर्धवट राहिली होती, ती पूर्ण करण्याचं काम सुरू आहे. एकाने 7 गुंठे जागा दिली आहे, त्याच्यामध्ये एक धर्मशाळा बांधायची. ज्याची कल्पना अशी आहे की आयुष्याच्या शेवटी बऱ्याच जणांना माऊलीच्या पायाशी जाऊन राहायचं असतं, तर त्यांची राहण्याची व्यवस्था व्हावी यासाठी एकाने 7 गुंठे जागा दिली, त्याच्यामध्ये एक चांगली इमारत होईल, खाली एक क्लिनिक होईल, दवाखाना. असंच पंढरपूरच्या काही वारकऱ्यांनी आता काल परवा प्रस्ताव म्हणला की आमचा एक मठ अर्धवट पडला आहे. असं जे जे काही तुम्ही सांगाल, वारीतलं साहित्य असेल, एरवीची पूजा असेल, या सगळ्या गोष्टी पूर्ण करण्याचा मी संकल्प केला आहे. शेवटी शेवटी देगलूरकर महाराज असं म्हणाले की ज्ञानेश्वरी कळली नाही तरी वाचा.
मी वयाच्या चौथ्या वर्षी काही कळत नसताना ज्ञानेश्वरी वाचायला सुरुवात केली. त्याचाच हा परिणाम असावा की मला माझ्या आयुष्यामध्ये आई वडील गिरणी कामगार असतानाही इतकं सज्जनपणाने राहता आलं. मला असं वाटतं की मला सज्जनपणे राहता आलं, तुम्हालाही वाटलं पाहिजे. तसं आत्तापर्यंत तरी काही कोणाची तक्रार नाही. याचं सगळं श्रेय हे मी संतांच्या पूजेला, ज्ञानेश्वरी वाचनाला रोज 15 मिनटं नामस्मरण केल्याशिवाय बाहेरच पडायचं नाही, अशा माझ्या सगळ्या संकल्पामुळे झालं आहे. आता मी फार उशीर